मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येवेळचे छायाचित्र समाजमाध्यमावर फिरत आहेत. गेल्या दोन दिवसांपासून राज्यात संतापाची लाट उसळली आहे. धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला आहे. तर आता या प्रकरणी धनंजय देशमुख यांच्या वेदना पुन्हा समोर आल्या आहेत. त्यांनी गंभीर आरोप करत एक मोठी मागणी केली आहे. खून प्रकरणातील आरोपी खंडणी मागतात, चोऱ्या करतात. हे पूर्वीपासूनच गुन्हेगार आहेत, हे आम्हाला माहीत होतं. संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीने आरोपींनी मारलं ते सर्व महाराष्ट्राने पाहिलं आहे. मी त्यांचा रक्ताचा भाऊ आहे. मला तर वेदना होणं साहजिक आहे, असे धनंजय देशमुख यांनी मन मोकळं केलं. संतोष देशमुख यांचे फोटो पाहून संपूर्ण महाराष्ट्राला वेदना झाल्या आहेत. आरोपींना भर चौकात सोडलं पाहिजे. त्यांना जात, धर्म काहीच नाही. समाज त्यांना शिक्षा देईल, असे मोठं वक्तव्य देशमुखांनी केले आहे. खून प्रकरणातील आरोपींनी हे कृत्य कोणाच्या तरी सांगण्यावरून केला. यांना अशा प्रकारे हत्या करण्याचे ट्रेनिंग कोणी दिलं, असा मोठा सवाल धनंजय देशमुख यांनी विचारला आहे. यापूर्वी देखील त्यांनी असे कृत्य केले आहेत. मात्र निराधार लोकांनी आवाज उठवला नाही. आरोपींनी अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले, अनेक लेकरांना अनाथ केलं आहे. कोणाचा आधार नसल्याने अनेक लोकांनी न्याय मागितला नाही, असे ते म्हणाले. आरोपींना वेगळी शिक्षा झाली पाहिजे. आतापर्यंत आम्ही न्याय मागत होतो. मात्र शासनाने यांना कठोरात कठोर शिक्षा कशी देता येईल यावर विचार करावा. आरोपी सैतान आहेत. माणूस मेल्यानंतरही त्यांनी मृतदेहाची विटंबना केली. एक नंबरचा आरोपी जो आहे तो शपथपत्रात सांगतो की हे सगळं माझं आहे. याची नैतिक जबाबदारी कोणीतरी घ्यायला हवी, असे असे सूचक विधानही देशमुख यांनी केले आहे. खून प्रकरण हा विषय आमच्या कुटुंबापुरता नाही तर संपूर्ण गावकऱ्यांचा आणि समाजाचा आहे. या प्रकरणात लोक जे निर्णय घेतील त्यामध्ये मी सहभागी असेल. फरार आरोपींचा तपास यंत्रणा घेत आहे. सध्या अनेक ठिकाणी आंदोलन आणि बंद पुकारण्यात येत आहे. ते जनतेने संवेदनशीलपणे करावेत. आम्हाला न्याय पाहिजे. सर्व पोलीस यंत्रणा यांच्या खिशामध्ये आहे, असा आरोपही देशमुख यांनी केला. आरोपी परत परत चुका करत होते. ते सैतानी प्रवृत्तीचे होते व आहेत. खुनाची घटना घडल्यानंतर देखील यांनी अनेक प्लॅन केले आहेत. त्याची देखील वेगळी टिप्पणी आम्ही तयार केली आहे, अशी माहिती त्यांनी दिली आहे.